नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जीकेचे काही सराव प्रश्न बघणार आहोत, जे 2023च्या सरळसेवा भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. जे आता पुढे येणाऱ्या ज्या सरळसेवा भरतीच्या एक्झाम आहेत त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न उपयोगात ठरतील. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोण ह्या स्वातंत्र्य सैनिक, वारली आदिवासी विद्रोहाच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या? तर ते गोदावरी परुळेकर. गोदावरी परुळेकर ह्या एक स्वातंत्र्य सैनिक, वारली आदिवासी विद्रोहाच्या नेत्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या संस्थापक आणि महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदेतज्ञ होत्या. कोण? तर गोदावरी परुळेकर. त्यानंतरचा प्रश्न बघा. प्रश्न आहे, रिकामी जागाला उपयोगात आणण्यासाठी लडाखमध्ये पुगा व्हॅलीचा उपयोग केला जातो. तर ते भूऔष्णिक ऊर्जा उपयोगात आणण्यासाठी लडाखमधील कोणती व्हॅली? पुगा व्हॅलीचा वापर केला जातो. पुगा व्हॅली कुठे आहे? तर लडाखमध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागाच्या प्रचंडतेमुळे अरबी समुद्रातून येणारे मान्सून वाहक वारे रोखले जातात आणि पर्जन्यवृष्टी होते. तर पश्चिम घाट, पश्चिम घाटच्या प्रचंडतेमुळे अरबी समुद्रातून येणारे मान्सून वारे रोखले जातात आणि पर्जन्यवृष्टी होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती मध्य हिमालयातील सर्वात लांब आणि प्रमुख पर्वतरांग आहे? कुठली? मध्य हिमालयातील. तर पीर पंजाल ही काय आहे? तर मध्य हिमालयातील सर्वात लांब आणि प्रमुख पर्वतरांग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न बघा, 2023च्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे 2023च्या माहितीनुसार भारतीय रिझर्व्ह बँकेचे काय आहेत? गव्हर्नर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, ब्रिटिश संसदेने ऑगस्ट रिकामी जागामध्ये भारत सरकार कायदा मंजूर केला. भारत सरकार कायदा केव्हा मंजूर केला कोणी? ब्रिटिश संसदेने. तर ऑगस्ट 1935, ऑगस्ट 1935ला भारत सरकार कायदा मंजूर केला. कोणी? तर ब्रिटिश संसदेने. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता वृक्ष हा गंगा ब्रह्मपुत्रेच्या त्रिभुज प्रदेशातील खापरफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणावर आढळतो? तर सुंदरी. सुंदरी सुंदरी नावाचे जे खापरफुटीच्या जंगलात मोठ्या प्रमाणात आढळते. कोणते हे वृक्ष आहे? सुंदरी नावाचे जे वृक्ष आहे ते गंगा आणि ब्रह्मपुत्रा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते दिल्लीतील मेहरोली येथील भारतीय कारागिरांच्या कौशल्याचे उल्लेखनीय उदाहरण आहे आणि ते सुमारे 1500 वर्षापूर्वी बनविले गेले होते? तर लोखंडी स्तंभ. लोखंडी स्तंभ हे दिल्लीतील मेहरोली येथील भारतीय कारागिराच्या कौशल्याचे उल्लेखनीय उदाहरण आहे.
भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात जगण्याच्या मूलभूत अधिकाराअंतर्गत अन्नाच्या अधिकाराची हमी समाविष्ट केलेली आहे? तर कलम 21. कलम 21मध्ये जगण्याच्या मूलभूत अधिकाराअंतर्गत अन्नाच्या अधिकाराची हमी समाविष्ट केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केले गेल्यास रिकामी जागा पुनरावलोकन केले जाते. तर न्यायिक पुनरावलोकन केले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे की 1930मध्ये खालीलपैकी कोणी दलितांना वंचित वर्ग संघटनेत म्हणजे डिप्रेस क्लासेस असोसिएशनमध्ये संघटित केले? तर डॉक्टर BR Ambedkar यांनी केले. त्यानंतरचा प्रश्न बघा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कुठं आहे? महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खानदेश हा रिकामी जागाच्या खोऱ्यात वसलेला वायव्य प्रदेश आहे. खानदेश हा तापी नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर ते 2000मध्ये सुरू करण्यात आली होती. काय? प्रधानमंत्री ग्रामोदय योजना 2000ला सुरू करण्यात आली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झालेली आहे? महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा कोणत्या टेकडीमुळे तयार झालेली आहे? महाराष्ट्र, तर ते सातपुडा टेकड्यांमुळे महाराष्ट्राची उत्तर सीमा तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण GKचे 15 प्रश्न या ठिकाणी कव्हर केला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.